अल्पवयीन मुलीला विष पाजून ठार मारल्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. मोलगी पोलीस स्टेशन येथे कलम एकशे तीन एक, तीनशे तेहतीस, तीन पाच प्रमाणे एका अल्पवयीन मुलीला विष पाजून ठार मारल्याप्रकरणी चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास घडली असून उपचारादरम्यान मयत नरसा मुंगा वसावे, वय सोळा वर्षे सहा महिने, हिचा तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मयत नरसा मुंगा वसावे ही आरोपी राहुल वसावे याच्यासोबत तीन महिन्यांपूर्वी घर सोडून गेली होती. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता राहुल वसावेने नरसाला तिच्या घरी आणून सोडले. त्यानंतर त्याच दिवशी रात्री दहा वाजताच्या सुमारास राहुल दिलवरसिंग वसावे, नकट्या पारशी वसावे, विनोद विरजी वसावे आणि मिथुन काला वसावे, सर्व राहणार गमन कोहना बारीपाडा, तालुका Akkalkuwa, यांनी नरसाच्या घरात घुसून तिला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने जबरदस्तीने विषारी औषध पाजले. पुन्हा आमच्या घरी येऊ नको या कारणावरून हा प्रकार घडल्याचे फिर्यादीत नमूद आहे. मयत नरसाने दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोलगी ग्रामीण रुग्णालयात दिलेल्या जबाबात आरोपींनी विष पाजल्याचे सांगितले होते. त्यानंतर तिला पुढील उपचारासाठी नंदुरबार येथील निम्स हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी मयत मुलीच्या नातेवाईकांनी फिर्याद देण्यास टाळाटाळ केल्याने शासनातर्फे police head constable Dilip Phulsing Chaure यांनी फिर्यादी होऊन गुन्हा नोंद केला आहे. आरोपींविरुद्ध यापूर्वी कोणतेही गुन्हे दाखल नसल्याचे पोलिसांनी सांगितले. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा करत आहेत.